पुण्यामध्ये कंजारभाट समाजानं पुन्हा दोन नववधूंची कौमार्य चाचणी घेतली आहे. यामध्ये वराचे वडील नंदुरबार येथील न्यायालयातील निवृत्त अधीक्षक आहेत, तर वधूचे काका पुण्यातील एका राजकीय पक्षाचे पदाधिकारी असल्याचं समोर आलंय. नुकताच हा विवाह कोरेगाव पार्क इथं पार पडला. याआधी गेल्या महिन्यामध्ये इंग्लंडमध्ये उच्च शिक्षण घेतलेल्या वरानं नववधूच्या कौमार्य चाचणीला परवानगी दिली होती आणि त्यामुळं कंजारभाट समाजावर राज्यभरातून टीकेचा भडीमार झाला होता. तर जात पंचायतीच्या कौमार्य परीक्षेमध्ये वधू अपयशी ठरल्याचं वरानं सांगितल्यास वधूचे पालक तिला रात्रभर मारहाण करतात. तसंच तिनं कोणत्या मुलाशी संबंध ठेवले याची चौकशी केली जाते. खरं किंवा खोटं करण्यासाठी वधूच्या हातावर वडाच्या झाडाची पानं ठेवून त्यावर तप्त कुऱ्हाडीचे पाते ठेवण्याचा देखील विधी आहे. यामध्ये वधूचा हात भाजल्यास ती खोटं बोलते, तर हात भाजला नाही तर ती खरं बोलते असाही समज आहे.
कंजारभाट समाजातील सरपंच सुरेश मिणेकर यांनी त्यांचा मुलगा श्रुतेश जो एम सी ए झालेला आहे, त्यांनी त्यांच्या मुलाचं लग्न मुंढव्यातील विशाल गागडे यांची मुलगी नेहा यांच्याशी लावून दिलं ते. आणि त्यांची जी मुलगी आहे आरती उर्फ सुनेना, तिचं लग्न नंदुरबार येथील नितीन जो मुलगा एम बी झालेला आहे त्याच्याशी लावून दिलं. हे लग्न दिनांक एकवीस जानेवारी रोजी कोरेगाव पार्क येथील रोहिविला या लॉनमध्ये पार पडलं. त्या लग्नामध्ये दो दोन्ही मुलींची कौमार्य परीक्षा झाली.